तर Mumbai येतील खार पूर्वमधील New India बँकेच्या शाखेसमोर ग्राहकांनी गर्दी केलेली आहे. तर थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधींकडे, काय तिथली नेमकी परिस्थिती आहे ती जाणून घेत आहेत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, काय नेमकी त्या खातेदारांची समस्या आहे, कारण ते त्रासलेले आहेत, सध्या त्यांची चिंता सुद्धा वाढलेली आहे कारण निर्बंध लागलेले आहेत आरबीआय कडून, काय नेमकी त्यांची मागणी आहे?
आयुष्यभराची पुंजी आपल्या या बँकेत ठेवली होती. गेल्या चाळीस वर्षापासून या बँकेमध्ये अनेक लोक ठेवी ठेवत आलेले आहेत आणि चाळीस वर्षापासूनचा एक विश्वास या बँकेवर या परिसरात होतो. या संपूर्ण खार परिसरामधली ही बँक आहे. खार ईस्ट परिसरात गोळीबार नगर या परिसरामध्ये आम्ही आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ब्रँच समोर कशा प्रकारे ठेवीदारांनी गर्दी केलेली आहे. आपल्या आपले जे पैसे आहेत त्याची विचारणा करत आहेत, कारण अनेक लोक जे आहेत ठेवीदार आहेत ते आपले पासबुक घेऊन इथं आलेले आहेत, परंतु जे कर्मचारी आहेत ते केवळ आपल्या पासबुकवर केवळ किती रक्कम शिल्लक आहे याचीच माहिती देतात. अनेक अनेक लोकांनी ठेवीदारांनी या संदर्भात विचारणा केली जाते. काही जणांनी तर कालच कालच ठेवी या जमा केलेल्या आहेत. तुम्ही काल ठेवी जमा अगदी कालच ठेवी जमा केली, काय किती केली?
अडीच लाखाची एफ डी केली, पण काल मला मॅडम काय बोलल्याच नाही आणि आज सकाळी मला माझ्या दिराचा फोन आला की बँकचा असा असा प्रॉब्लेम झालाय म्हणून, तेव्हा मी मॅडमला फोन करते तर त्यांनी काही रिप्लायच नाही दिला मॅडमने.
कालच कालच अडीच लाख ठेवले आणि आज
हो, आणि आज काय आज मॅडम असे बोलतात.
तीन दिवस सांगतात की नाही, पहिले बँकेत सांगतात ना तीन दिवस अगोदर की बँक बंद होणार आहे. हे अडीच लाख रुपये भरले आणि आता म्हणतात की बँक बंद झाली. रात्री बारा वाजता तुम्ही पेपर हे तुम्हाला माहित होता तीन दिवस अगोदर बंद होणार आहे. हा आहे की नाही? तीन दिन आगे बँक का
पब्लिक क्या करेगी?
अभी फॉर्मेलिटी
रात के बारह बजे हम लोग को मालूम पड़ता है बैंक बंद हो गया, तो हम लोग पैसे का क्या करेंगे? हम तो पैसा रखते हैं बैंक में सिक्योरिटी के लिए, तो ये हमारी सिक्योरिटी गवर्नमेंट ये दे रही है. आरबीआई से हमको ये सिक्योरिटी मिलती है कि हमारा पैसा कभी भी आप लोग की मर्जी आएगी, आप लोग स्टॉप ब्लॉक कर दोगे.
क्यों भरा है कि सेफ रहेगा इसलिए. अभी इधर पे भी
तुम्ही कधी कधीपासून पैसे ठेवताय?
आम्ही एकोणीसशे ऐंशी पासून आहे.
ओके.
एकोणीसशे ऐंशी पासून पुरा खानदान माझा इथं आहे. हा केवळ परिवार आमचा पुरा इथंच आहे.
किती पैसे अडकले?
आता माझे तर आता बघा बघायला गेलं तर सगळ्यांचे मिळून सगळं जास्तच आहे. मग आता सगळं सांगता येत नाही कोणाला, कोणी हसेल कोणी नसेल, नाही की नाही? ज्याची तू ज्याची जळते त्याला कळते.
माझेच टू सिक्स्टी फाईव्ह आहे बँकेत, माझेच टू सिक्स्टी फाईव्ह आहे बँकेत.
अनेक अनेक लोक आहेत ज्यांना फक्त सांगितलं गेलेलं आहे की तुमचे एवढे पैसे शिल्लक आहेत, आपको क्या करना है?
सर, ये हम लोग एंट्री करवाने आए, ये एंट्री के नाम पे हमको अपने हाथ से लिख के दे रहे कि ये मान्यता है, ये मान्यता है, तो फिर हमको अगर ये मान्यता कैसा मानी जाएगी बाद में? या तो अगर ये मान्यता है तो हमको अपने लेटर पैड पे लिख के दे कि ये अमाउंट हमारा है. ये देखो हमारी एंट्री बुक पूरी खाली है, इन्होंने एंट्री बुक लेकर यहाँ पर अमाउंट लिख कर दे दिया, एंट्री लिख के नहीं दिया और ऊपर से यहाँ पर लिख कर दे दिया है.
सर्वर बंद आहे, पूर्ण आतमधली सिस्टीम बंद आहे, गेट पूर्ण बंद केलेलं आहे, आतूनच फक्त लेखी एंट्री करून देत आहेत.
नक्कीच.
लेखी एंट्री करून देतात. याच्यावर आम्ही कसा
यहाँ पे तो मेरे पप्पा का दो दो एफ डी अकाउंट है, इसमें एक में साढ़े चार लाख और एक में ढाई लाख, सात लाख रुपया फंसा हुआ है। कभी इसका पहले तो बोलना चाहिए, कम से कम दो दिन पहले बताते, हम लोग विड्रॉ कर लेते थे पैसा, वो भी नहीं कर पाए हम लोग।
नक्कीच
और आज ऐसे मिल दे।
अशा संतप्त संतप्त भावना आहेत ठेवीदारांच्या आणि अ, सर्व ठेवीदार जमा झालेले आहेत. सकाळपासून रात्रीपासून या ठिकाणी झालेले आहेत. आपल्यासोबत काही हे, अ, कर्मचारी आहेत, ज्या ठेवीदार आहेत, अ, बँकेच्या कर्मचारी आहेत. Madam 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 परंतु कर्मचारी कर्मचारी सध्या कुठल्याही परिस्थितीमध्ये बोलत नाही आहेत. कुठलाही खुलासा जो आहे तो बँकेतल्या कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलेला आलेला येत नाही आहे आणि त्यामुळं लोक जे आहेत ते संतप्त झालेले दिसून येत आहेत.
नक्कीच हं. नक्कीच त्यामुळे खातेधारकांच्या संतप्त भावना आपण पाहिलेल्या आहेत. त्यामुळे यावर आता काय नेमका तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.